मडगाव आखे येथील पॅराडाईज अपार्टमेंटमधील आतून बंद असलेल्या फ्लॅटमध्ये मोहम्मद जुबेर खान व अफान खान या दोन सख्या भावांचे मृतदेह आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली. मडगाव अग्निशामक दलाच्या जवानांनी दरवाजा तोडून मृतदेह बाहेर काढले. यावेळी या युवकाची आई रुखसाना खान ही देखील त्याच फ्लॅटमध्ये होती. तिला अत्यवस्थ अवस्थेत इस्पितळात दाखल केले. आके येथील पॅराडाईज अपार्टमेंटच्या ए थ्री विंगमधील दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅट क्रमांक तीन मध्ये ही घटना घडली. या फ्लॅटमध्ये मोहम्मद जुबेर, आफन व रुखसाना हे कुटुंबीय राहत होते. या मुलांचे वडील नझीर त्यांच्यासोबत राहत नसत, पण ते अधूनमधून येऊन जाऊन असायचे. मुलांनी दोन दिवस फ्लॅट उघडला नसल्याने ते पोलिसांकडे गेले. पोलिसांनी अग्निशामक दलाच्या सहाय्याने दरवाजा तोडला असता मोहम्मद जुबेर व आफन हे दोघेही मृत्यू अवस्थेत आढळले. त्यांची शरीरे सुकलेली होती व घरातून वास येत होता. त्यामुळे त्यांनी बरेच दिवस काही खाल्लेले नसावे असे मृतदेह पाहिल्यानंतर प्रथमदर्शनी दिसून आले. रुखसाना ही त्याच खोलीत पांघरून घेऊन झोपलेली आढळली. तिची तब्येतही बिघडली होती. पोलिसांनी तिला इस्पितळात दाखल केले व मृतदेह दक्षिण goa जिल्हा इस्पितळाच्या शवागारात उत्तरणीय तपासणीसाठी नेले. मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद जुबेर खान व आफान खान यांच्यातील एकाने सिव्हिल इंजिनिअरिंग तर एकाने बी कॉमचे शिक्षण घेतले होते. मोहम्मद जुबेर याचे लग्न झालेले होते, पण तो पत्नी व मुलांसोबत राहत नव्हता. तसेच त्यांच्या घरातून भांडणे झाल्याचे आवाज अधूनमधून यायचे असे शेजाऱ्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणी मडगाव पोलिसांकडून पुढील तपास केला जात आहे. पाहत राहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.